अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. शास्त्रानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी सोनं, गाडी, घर तसेच कपड्यांची खरेदी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात. या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही शंख जरूर खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेला तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकता. सोन्याचे भाव जास्त असल्यामुळे तुम्ही चांदीची कोणतीही वस्तू खरेदी करा. अक्षय तृतीयेला तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. हा दिवस श्रीयंत्र आणण्यासाठी शुभ मानला जातो. तुम्ही श्रीयंत्राची विधिवत स्थापना करावी. देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्या खरेदी करून आणू शकता आणि आणलेल्या कवड्या लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण कराव्यात. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहील. पूजेत या कवड्यांचा वापर करा आणि नंतर त्या कवड्या तिजोरीमध्ये बांधून ठेवा. यामुळे तुम्हाला कोण कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. या वस्तू तुम्हाला घरामध्ये भरभराटी मिळवून देतील. या वस्तू खरेदी केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते, तसेच धनाची देवता यांची देखील आपल्यावर कृपा राहते. यामुळे तुम्ही सोनं खरेदी करू शकत नसाल तर या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की खरेदी करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.